Good morning all. आज ॲक्च्युली सोनाली पण बरोबर आहे. म्हणजे आम्ही तर 4 वाजेला उठतो, पण ती 8ला उठणारी आज 7ला उठली आंघोळ वगैरे करून. ती आम्ही रेग्युलरली 10-15 मिनटं कोवळ्या उन्हामध्ये बसायला मी तिला म्हणजे इन्सिस्ट करतो आणि मग ती येते. आम्ही तसे इथं आलेलो आहोत, आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये येऊन बसतो आम्ही 10-15 मिनिट्स तरी बुवा आपल्याला कोवळ्या किरणांपासून व्हिटॅमिन डी मिळेल असं हेतू असतो. त्या हेतूने आम्ही येऊन बसतो.
खूप बोलल्या प्रशांतजी, thank you so much Prashantji. आणि गाईज, माझे तर डोळेच उघडणार नाही. तर खरोखर म्हणजे आज मी फर्स्ट टाईम आंघोळ म्हणजे येतोय आम्ही एक साधारण 8 एक दिवस झाले का प्रशांतजी? 8 एक दिवसापासून आम्ही असं सकाळी येऊन बसतो, 8च्या दरम्यान येतो. तर आज मी मस्तपैकी यांची आंघोळ झाली होती, म्हटलं चला घेऊ आपण हे आंघोळ करून. आंघोळ वगैरे, सोमवार उपवास आहे, आंघोळ वगैरे करून स्किन केअरही करून झालं माझं, मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावून बसलो आहे आम्ही आता इथे 15-20 मिनटं. कारण की मला नेहमीच विटॅमिन डी डेफिशियन्सी असते त्याच्यामुळे, आणि मग सप्लिमेंट घेण्यापेक्षा नॅचरल विटॅमिन डी घेतलेलं केव्हाही बरं. तर आमचा हा उपक्रम सध्या राबवायचं काम चाललं आहे. प्रशांतजी सिन्नरला जायच्या तयारीत आहेत साईटवर. इथून बसून गेलो. त्यांनी सांगितलंच नाही तुम्हाला बाय the way, त्यांना सांगायचं होतं पण त्यांना ना पटापट शब्द काय बोलावं बुवा असं जरा तुमच्या पुढे नर्वस होऊन जातात ते, कारण त्यांना माहिती माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या मैत्रिणीच प्रॉपबली. तर त्यांनी मस्त फ्लावर बटाटा भाजी केली. आता मी त्यांना गरम गरम 2 पोळ्या करून देईल आणि आता ते भाजी पोळी खाऊन मग जातील सिन्नरला. प्रतीक आपला झोपला आहे अजून. आणि ऊन खाल्ल्यानंतर आता आम्ही जात आहोत गणपती बाप्पांच्या दर्शनाला. मस्तपैकी आहे गणपती बाप्पाचं मंदिर. तर सकाळी सकाळी परत काही ताई म्हणतील अगं सोनाली टिकली लावली नाही, मंगळसूत्र नाही, तर ते झोपताना काढलेलं होतं. आम्हाला ॲक्च्युली घाई करत होते उन्हात बसायला यायची, म्हणून मी तशीच आले.
कारण ऊन आपल्यासाठी नाही थांबू शकत ना.
हो, यांनी मला एवढी घाई केली, चल चल, म्हणजे कवळं ऊन घ्यायचं असतं ना, म्हणून मग आम्ही आलो. नवम भालचंद्रं च दशमं तु विनायकं एकदशं गणपती द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याये पठन्नरे न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरो प्रभो. आणि आता गणपती बाप्पाचं दर्शन करून आल्यानंतर आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही कॉफी घेतोय मस्तपैकी, आणि तीही साखरेची, म्हणून क्वांटिटी कमी घेतली.
तुला.
आणि हे बघा इथे छान अशी माझी देवांची पूजा करून झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं माझ्या सकाळच्या क्लिप, जेव्हाही झोपेतनं उठले का माझ्या चेहऱ्यावर ना बऱ्यापैकी स्वेलिंग असते आणि ते पहिल्यापासूनच असते, बराच वेळ लागतो नॉर्मल फेस व्हायला. तर आज दिवसाची सुरुवात लवकर झाल्यामुळे मस्त अशी माझी पूजा करून झाली, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता इंदिरानगरच्या डीमार्टमध्ये आलेलो आहोत फर्स्ट टाईम. आणि आता आम्ही प्रतीक आहे माझ्याबरोबर.
Hi guys.
मागच्या वेळेस आम्ही आमच्या ओळखीचे होते त्यांच्या शॉपमध्ये केलं, परंतु तो किराणा काय पटला नाही मला. इवन आम्हाला कोणालाच नाही पटला, कारण सवय नाही कधी. तर आता आम्ही फायनली डीमार्टमध्ये चाललेलो आहोत ग्रॉसरी घ्यायला. तर चला. आणि बरंच लांब आलो आम्ही आता नाशिक रोडवरून इंदिरानगर म्हणजे. आणि पार्किंग वगैरे तर बऱ्यापैकी मोठं होतं. ज्यावेळेस आम्ही लास्ट टाइम नाशिकला राहायचो ना तेव्हा बिग बाजार होता, आता काय बिग बाजार राहिलेले नाही आहे. तर आता पिशव्या लॉक करून घेतो आणि जातो मध्ये. किती आपल्या घरापासून आपण किती किलोमीटर आलो?
भरपूर लांब आलोय आपण, 5-1 किलोमीटर.
5-1 किलोमीटर आलेलो आहोत आम्ही इंदिरानगरच्या डीमार्टमध्ये जाण्यासाठी. चल, ताज वापरायचो पण आता वाघ बकरीच वापरतोय आपण.
का?
वाघ बकरी
हा लूज आहे.
हां घे, कधीची मिळत नव्हती. कॉफी आहे ना?
I don't know. हा आहे.
आहे ना, पप्पा ती आणत असताना. आणि बरंच मोठं आहे डीमार्ट.
हा, मैदावाले आयटम, शुगरवाले आयटम नाही घ्यायचे.
हो का सर? तू इनसाइड पण गॉगल लावून ठेवणार आहे का? तुमचा चष्मा आहे का तो?
पावर्ड चष्मा आहे.
अच्छा, हे बघा बरंच मोठं डीमार्ट आहे हे. चला आता आम्ही वस्तू घेऊन घेतो.
मॅटर झाला आहे गाईस.
आपण त्यांना म्हणत नाही तुम्ही आम्हाला हात जोड, ती एकदम रागामध्ये साईड साईड, ही बोलायची पद्धत नाही ना. आणि वरून ॲटिट्यूड दाखवू राहिल्या.
मम्मा चल ना, घे ना, काय घ्यायचंय.
थांब ना, मॅनेजर काय म्हणतो बघू द्या ना.
फुल एटीट्यूड, फुल गुस्सा. मैं मेरे फोन में भी ले लेता हूँ ना. भाई मॅटर हो गया भाई, मॅटर मॅटर. बापरे,
फोन दे इकडे, मी शूट घेते ना जरा. अर्धा किलो बदाम घ्या ना सर.
अर्धा किलो घे ना मॅडम.
हां, अर्धा किलो बदाम, अर्धा किलो काजू घ्या.
अंजीर अंजीर
कुठे अंजीर? अंजीर खाणार आहे का तू? आमची एक ट्रॉली इथे फुल भरलेली आहे, त्याच्यामुळे आता प्रतीक दुसरी ट्रॉली घ्यायला गेला. आणि बरंच मोठं आहे हे डीमार्ट, बरंच म्हणजे बरंच मोठं आहे. आम्ही तर अजून अर्धं फिरलो नाही तर आमची एक ट्रॉली फुल झाली. ही ट्रॉली फुल आणि दुसरी पण ऑलमोस्ट फुल. आणि प्रतीक आता बिलिंगच्या क्यूमध्ये उभा आहे, बराच वैतागला आहे. आता ते बघा खिशात कसे चॉकलेट घेतले. <laughs> बापरे, ते बंद बांधतो का? बंद बांधते. हा, असं शिकायचं बेटा, संसार करायचा. तुझी बायकोन तू राहशील तेव्हा तुला हे सगळं करता आलं पाहिजे ना. मैं हूँ डॉन. नाही गाईच मैत्रिणींनो, मी काय डॉन बिन नाही. हे गाणं चालू होतं. मी तर एकदम गरीब बिचारी, साधी भोळी, भामटी बस.
हा
<laughs> तर आम्ही डीमार्टमध्ये खूप सगळा किराणा घेतला आणि आम्ही डायरेक्ट आलो आहोत सिन्नरला, कारण की आपले डुगुजी सिन्नरला आले सकाळी आणि ते आम्हाला खूप फोन करत होते, कारण इंजिनियर साहेबांची साईटवर गरज आहे. हे इंजिनियर साहेब माझ्याबरोबर फिरताय, त्याच्यामुळे आम्ही आता डायरेक्ट सिन्नर गाठलेलं आहे. सिन्नरमध्ये मी वेस्टर्न कपडे घालून कधी येत नाही, कारण की माझ्या आईवडिलांनी मला खूप वर्षापूर्वीच सांगून दिलंय, बाई तू बाहेर राहती ना, तू तिकडे कपडे घाल. माझ्या आईच्या भाषेत सांगू तर तू कपडे घाल नको घालू, परंतु सिन्नरला येताना नाही साडी तर निदान पंजाबी ड्रेस घालून येत जाय. तर मी कधीच आलेली नाही आहे वेस्टर्न घालून. हा क्वचित आली आहे, समजा कोणाच्याच घरी नाही जायचं आहे, फक्त गाडीत जायचं, साईटवर कुठे जायचं आणि आपलं आपलं यायचं तर घालते. आणि आत्ताही मला कोणाच्या घरी नाही जायचं आहे, प्लान तर तसा काहीच नाही आहे. आईन त्यांच्या नाही जाऊ शकत मी, बबला अक्का सीमा त्यांच्या घरी जाऊ शकते. बघू आता, पहिले तर आम्ही साईटवर जात आहोत, मग तिथून पुढे काय प्लान होईल ते सांगेलच मग मी तुम्हाला. सिन्नरमध्ये मी टू व्हीलरवर फिरते बघा प्रतीक सरांबरोबर. गाईज आता प्रतीक मला अक्काबाईच्या घरी सोडून चालला आहे. आम्ही जरा सिन्नर गावामध्ये गेलो होतो, एक दोन कामं होते. आता हे बघा इथून त्याला साईटवर जायचं आहे तरी तो गाणे लावून घेतोय. किती गाण्यांच्या याच्या त्याच्या. Bye bye. आणि ॲज ऑलवेज अक्काबाईला आजही माहीत नाही की मी आले. आता प्रशांतजीन प्रतीक फ्री नाही झाले अजून, मग तोपर्यंत मी काय करू, तर म्हटलं चला आपण अक्काबाईच्या घरी जाऊ. असं रोज रोज येऊन लोक कंटाळून जाता, पण मग आता काय करणार, सिन्नरमध्ये घर घ्यावं लागेल पुढे मागे मला. काय खाते तू शौर्या? पापड खाते? आणि आर्यन कुठे गेला? पप्पा आ कुठे गेले पप्पा? चंद्रपूरला गेले? आले ना पप्पा तर? कुठे आजीने आणले शौर्या? कुठून आणले आजीने?
कुठून आणले सांग?
आजीने कुठून आणले? हा
काय आणलं? गाडी. हा
नाही नाही, तुझे पायातले शूज कुठून आणले आजीने?
हे कोणी आणले सांग? कुठून आणले सांग आजीनी.
कोणी आणले? कोणी? तुझा फोटो काढू? बरं बाई ग, फोटो काढ. आणि आता 6:30 वाजले, अक्काची आणि माझी भेट झाली. ॲक्च्युली आता कसं मी तुम्हाला मागे सांगितलं आहे ना, माझा भाऊ नगरसेवक इलेक्शनसाठी उभा आहे, तर मग माझ्या बहिणी प्रचार करताय. त्या मला म्हणत होत्या चल चल, मी म्हटलं मी उद्या साडी घालून मग येईल प्रचाराला. नाही हे बघा आर्यन, आर्यन काय घेऊन आला बाळा?
चल जाऊ मी बाळा, हां उद्या येते. हां ओके.
घरी येतेत मला 8 वाजले. किराणा इथे ठेवला आणि आता मी खरवस बनवते. योगेश्वरीच्या बहिणीकडून आलं होतं तर ती म्हणे मावशी घेऊन जा. मी आता खरवस बनवते, आम्हाला खूप आवडतं.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज मंगळवार आहे आणि आता 10:45 वाजले आणि मी साडी बिडी घालून कुठे जाण्यासाठी तयार झाले तुमच्यापैकी बऱ्याच जणींना समजलं असेल. हो, मी सिन्नरला जात आहे. मी तुम्हाला सांगितलं की माझा भाऊ इलेक्शनला उभा आहे नगरसेवक या पदासाठी, तर म्हणून मग सध्या माझं रोजच सिन्नरला जाणं होतं आहे. तर एवढं काही मी तिथे गेल्यावर शूट करत नाही, परंतु तिकडे जाण्यासाठी मी साडी घालून तयार झाली आहे आणि खूप गडबड आहे माझ्या मागं. देवपूजा वगैरे सगळं करून झालं, घरातली सगळी कामं करून झाली, भाजी पोळी सगळं नाश्ता वगैरे सगळं झालं. चला प्रतीक खाली गाडीमध्ये बसून माझी वाट बघतोय, तर निघते मी आता. आता माणसांचं काय असतं, आंघोळ बिंघोळ करता, कपडे घालता, चला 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 चला. आपल्याला तसं नाही करता येत ना. झाडू फरचीला फक्त बाई आहे, बाकी सगळ्यांना यांचं ड्रिंक बनवा, मॉर्निंग ड्रिंक बनवा, मग यांना ब्रेकफास्ट द्या, 2-4 आयटम ब्रेकफास्टला. पवार साहेबांना नाश्ता द्या. ते तरी बिचारे त्यांनी भाजी करून घेतली, मला पोळ्या करायला लावल्या, त्यांना गिलक्याची भाजी खायची होती. आणि माझा स्वतःचा नाश्ता, आंघोळ, घर आवरणं, कपडे आवरणं, किती सगळे काम असतं आपल्या बायकांना. यांना काय लागतं, यांच्यासारखं थोडी शर्ट पॅन्ट घातली झालं. चला निघालोय आता आम्ही. आणि गाईज इथे येताच मी जेवायला बसले. तुम्ही बघू शकता किती छान मस्त भरलेल्या वांग्याची भाजी, तरंग बघा किती छान आली आहे. कांद्याची पात पण खूप टेस्टी झाली बरं का ग योगेश्वरी. आणि बाजरीची भाकरी माझं आवडतं जेवण. कांद्याची पात अक्काबाईने केली आहे. हे बघा अक्काबाई मस्त दिसता इथे. आणि हे बघा आमचे चिनुले मुनुले, हाय करा, हाय हाय. शौर्या काय खाते बाळा, काय खाते तू?
आणि माझ्या या बहिणीला तर तुम्ही ओळखताच, तिचं नाव सुषमा आहे, परंतु आम्ही तिला सीमा सीमा म्हणतो, आरोहीची मम्मी. ती इथे आलेली आहे. आता तुम्ही माझ्या मैत्रिणी ज्या रेग्युलर व्हिडिओ बघता त्यांना तर माहितीच आहे की माझा मोठा भाऊ मिलिंद देवा घरी गेला. आता सगळ्यात लहाना छोटा सागर, आमचा खूप जीव तुटतो त्याच्यासाठी. आम्हाला असं वाटतं की आमचा भाऊ सुखासुखी आम्हाला डोळ्यासमोर दिसला पाहिजे. तो जे पण काही जीवनामध्ये करेल परमेश्वर त्याला यश देवो. आणि आम्ही आमचं कर्तव्य समजतो. उद्या निकाल काय लागेल, रिझल्ट काय लागेल तो नंतरचा भाग आहे, पण आजच्या तारखेमध्ये आम्ही सगळ्या बहिणी आमचे पटापट कामं वगैरे आवरून सगळ्या एकत्र जमतो आणि मग जे पण आम्हाला त्या दृष्टीने करता येईल. आता ज्यांना आम्ही पर्सनली ओळखतो, आमचे ज्यांच्याशी रिलेशन चांगले, आता प्रचार करावाच लागतो नाही का, तर मग त्या त्या लोकांकडे जाऊन त्यांची भेट घेणं, त्यांना रिक्वेस्ट करणं. ही माझ्या बहिणीकडे मतदारांची यादी आहे, ती मला सांगते की काय काय लोकं कुठे कुठे राहायला गेले, तर आपल्याला त्यांच्याकडे जावं लागेल. तर तेच सगळ्या विषयावर इथे आमची चर्चा चालू आहे. तिच्या हातामध्ये तुम्ही पेपर बघू शकता, जी मतदारांची यादी आहे की त्या प्रभागामध्ये इतके सगळे मतदार आहेत बुवा. तर माझा भाऊही पर्सनली लोकांना भेटतोय, प्लस आम्ही पण आमच्या परीने भेटतोय. आता जे पण लोक निवडणुकीसाठी उभे राहतात तर ते प्रचार करताच नाही का, आणि प्रत्येकाला वाटतं की आपण विजयी व्हावं, त्या दृष्टीने सगळे प्रयत्न करतात. तसं आम्ही पण भावासाठी प्रयत्न करतोय.
आणि आता जेवण वगैरे करून झालं आणि आम्ही आता एका कामासाठी जात आहोत. हे बघा, आमचा सोनू दादा आलेला आहे. हाय सोनू दादा.
हाय.
सोनू दादाची बदली कुठे आहे सध्या?
चंद्रपूर.
हां, सोनू दादा चंद्रपूरला असतो. आता आलाय. माझी आणि त्याची बऱ्याच दिवसांनी गाठ झाली. तो बोलला, मावशी अगं तू किती दिवसांनी आली, चल मी फिरायला घेऊन जातो तुला.
चला आता मावशीला फिरून आणतो.
सगळ्या मावशांना फिरायला.
<laughs> हा, आम्हाला हा, <laughs> आम्ही सगळे चाललोय फिरायला आता.
तुम्ही पण फिरून या.
या सीमा मावशी आमच्या बरोबर येत नाही, या पळून चालल्या गाईज. हे बघा, यांचं घर शेजारच्या बिल्डिंग मध्ये, या पळून जाते.
नाही नाही गाईज, नाही, मी पळत नाहीये. माझी ड्युटी मी कालच केलेली आहे. ह्या काल घरी होत्या म्हणून आज यांची ड्युटी करायला आलेल्या आहे.
हो का? बरं बरं, चला.
प्रचार करून झाल्यानंतर आम्ही घरी गेलो तर तेव्हा आई वडिलांना पेपर वाचून दाखवते. आई बघा माझी तब्येत आईची किती खराब झाली. दादांची तब्येत चांगली आहे, त्यांची will power पहिल्यापासूनच स्ट्रॉंग आहे, ते एक्स मिलिटरी मॅन आहेत. तसे दोघंही अजूनही रडत असतात, वर्ष होऊन गेलं, दुःखच तेवढं मोठं आहे त्यांचं, काय करणार आता. तर त्यांची भेट घेतली मी, परत प्रचार केला आणि संध्याकाळ झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी जायला निघालो. तर असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा भाऊ विजयी हो यासाठी प्लीज देवाला प्रार्थना करा. धन्यवाद.